पैशाचं नाटक बघा.
पैशाचं नाटक बघा.
नाटक बघा, तुम्ही नाटक बघा. पैशाचं नाटक बघा.
पैशाचं नाटक बघा.
पैशाचं नाटक बघा.
पैशाचं नाटक बघा.
नमस्कारुनी गणरायाला, वंदून देवी सरस्वती, हात जोडूनी रसिक जनांना, शाहीर सांगे गोष्ट नवी.
जी जी र जी.
अहो नाटक बघण्या आम्हा लोकांचं, जमली गर्दी तुम्हा मुलांची, गोष्ट सांगण्या तयार झालो आम्ही शिक्षणाची.
जी जी र जी.
जी जी र जी हा जी.
अभ्या, ए अभ्या, अरे अभ्या, अरे कुठं कुठं नाही शोधलं तुला, तू इथं होय?
हा?
ए, त्या मायला तू माझे 35 रुपये आणि 50 पैसे दे बरं आत्ताच्या आत्ता.
ए, ते 35 रुपये 50 पैसे ठेव बाजूला. अरे इकडं बघ पुढं आलोय आपण.
वा.
मग?
अय्यो, काय लहान लहान मुलं आहे. अरे वा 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 वा, लहान लहान मुलं, लय मस्त मस्त मस्त. आणि काय रे, आणि शिक्षक पण आहेत की इथं.
हा, मग बघ केवढे चांगले शिक्षक आहेत.
आब्या,
हा.
या वयात तू काय आता हापचड्ड्या रुमाल लावून शाळेत जातो काय?
ए, झोपतोय तू.
मग इकडे कशाला आलाय?
अरे तुझं काय
आणि तसं पण आहे ना, तुला शाळेत हे घेतील असं मला वाटत नाही. हा, शाळा बंद पडेल बरं का तुमची, घेऊ नका याला.
ए, गप्प ना. देवाने तोंड दिलंय म्हणून उगा आपल्या तोंडाचा पट्टा चालू आहे तुझा. अरे हे अशी लहान लहान पोरं काय शिकतील मग आपल्याकडून?
आपल्याकडून?
हा मग.
तुझ्याकडून काय शिकतील असं मला वाटत नाही, पण माझ्याकडून नक्की शिकतील.
अरे. हा.
का? कारण माझ्या टॉयलेट आहे.
काय आहे?
Toilet, toilet.
काय म्हणताय ते? टॉयलेट. अरे इंग्रजी मीडियम, तुला एक तर टॉयलेट म्हणायचं असेल, नाही तर टॅलेंट म्हणायचं असेल.
नाही नाही नाही, मला टॉयलेटच म्हणायचं.
बरं धन्य टॉयलेट ठीक.
टॉयलेटच. आणि काय तुला सांगतो मी, माझ्यातलं एक टॉयलेट आहे ना, कारण मला माझ्या पप्पांना आहे ना, मला शिकून शिक्षकच करायचं.
हा. हा. काय करायचं होतं?
शिक्षक.
शिक्षक.
हा, पण झालं.
कंपाऊंडर.
हा. ए, पण साधं सुद्धा नाही बरं का मी.
हा.
हा, अरे सर्व शिक्षण अभियानाचा मी सर्वे सर्व आहे.
कशाच?
सर्व शिक्षण अभियानाचा सर्वे सर्वा.
सर्वे सर्व.
मी आहे.
मग तुझा झाला का सर्व सर्वे? हा?
झाला की सर्वे माझा.
हा, दाखव बरं.
असा एक सुद्धा विद्यार्थी तुला शोधून सापडणार नाही जो शाळेत जात नाही.
कशाला फोटो?
बोलल्या का? हा?
मी आणि फेकतो.
काय?
फेकतोय.
अरे तू फेकतच आहेस. 4 महिने झाले, 4 महिने, अजून रिपोर्ट दाखवतोय.
त्याला माझ्या कामावरती डाऊट आहे.
काय डाऊट आहे?
तुला बघायचंय?
मला बघायचंय.
तुम्हाला बघायचंय?
हा.
दाखवतोच. स्कूल चले हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
चला.
ए, चिंगे, चल चल चल, शेताकडे चल लवकर.
ए दत्ता, राम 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 राम.
अरे बाबूराव, बाबूराव, इकडे कुठं?
अरे मला सांग, तू तुझ्या लेकीला घेऊन कुठं चालला शाळेत?
हा. हा. ए बाबा, कसली शाळा आणि कसलं काय? शेताकडे चाललोय शेताकडे.
हा? शेताकडं?
हा.
ए चिंगे, अगं तुला तर शाळा शिकायची होती ना, आणि मग?
नाही काका, नाही नाही नाही, आज नाही गेले शाळेत.
शाळा बंद असेल, सुट्टी असेल.
अरे
नाही नाही काका, शाळेला सुट्टी नाहीये. मी आज नाही गेले शाळेत.
अगं बाई, पण तुला तर शिकायची लई इच्छा होती ना, आणि मग का नाही गेली शाळेत?
अरे बाबूराव, तिला शिकायची इच्छा आहे रे, पण शाळेला शिकवलं पाहिजे ना.
म्हणजे?
अरे जाऊ दे ना, कशाला डोकं खातो, जाऊ दे बाबा, चल.
काका, आमच्या वाडीतल्या समजा शाळा बंद पडल्यात, त्यामुळं मी आता घरीच आहे.
यार, असं कसं?
हा.
तिची एवढी शिकायची इच्छा असताना तू का तिला पाठवत नाही?
अरे शिकायची इच्छा आहे रे बाबा, पण तिला शाळेनं शिकवलं तर पाहिजे का नाही? हा.
नाही नाही काका, आता त्या तालुक्याच्या शाळेला म्हणते, ती शाळा म्हणते आमची की आता तालुक्याच्या शाळेला जाऊन शिकायचं. माझ्या समजा मैत्रिणी गेल्या तालुक्याच्या शाळेला, पण आमच्याकडे एवढा पैसा नाही ना, त्यामुळे मी नाही जाऊ शकत.
हा, आणि आता शाळेनं मागच्या आठवड्यातच निरोप पाठवला की शाळा बंद होणार आहे, तुम्हाला जर शिकायचं असेल तर तालुक्याच्या ठिकाणी जावा, जिल्ह्याच्या ठिकाणी जावा. आता सांग, कसं शिकायचं आम्ही?
अरे दत्ता, हे बघ बाबा, अरे आपल्या भारत सरकारने सर्व शिक्षा अभियान नावाची योजना काढली आहे, ज्याच्यात देशातल्या प्रत्येक मुलाला, प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाचा हक्क मिळालाच पाहिजे, यासाठी काम चालतं.
हा. हा. अरे बाबा, होय, योजना काढली. अशा कित्येक योजना सरकारनं काढल्या आणि कित्येक योजना गेल्या निघून. पण मला सांग, अशा योजना येतात आणि जातात, पण गावागावातल्या शाळा बंद पडायला त्याचं कोण काय करणार? बरं, शाळा काय म्हणती तर तुम्हाला शिकायचं असेल तर तालुक्याच्या ठिकाणी जावा. आता तालुक्याच्या ठिकाणी ना चांगली वाट आहे ना रस्ता आहे, हा काटाकुट्याचा सगळा रस्ता खराब आहे. आता बारक्या लेकरांनी तिकडे जायचं कसं तालुक्याला?
आणि काका, आता मला लिहिता वाचता येत आहे. मी आज शाळेत नाही गेले तर माझी भावंड जातील ना, त्यामुळे मी नाही जाते शाळेत.
हा, आणि अरे बाबा, आधीच्या गावातल्या शाळा चांगल्या जवळ होत्या, घराच्या जवळ होत्या, म्हणून तिथं त्यांची काळजी करायची गरज नव्हती, त्यांना रोज खाऊ मिळत होता, अशा सगळ्या गोष्टी होत्या. आता तालुक्याला जायचं कसं?
बरोबर आहे, मोफत शिक्षण मिळत होतं, मोफत पाठ्यपुस्तकं मिळत होती, मोफत खाऊ मिळत होता.
हा.
अरे पण सरकारने जवळच्या शाळा बंद केल्या सामायिक शाळेच्या नावाखाली.
हा.
बरोबर आहे, पण माझं काय म्हणणं आहे, चिंगे, तुला शिकायची गरज आहे का? इच्छा आहे का नाही? अरे शिक्षणासाठी शाळाच पाहिजे हे कोण म्हणतं? शिक्षणासाठी लागतो विद्यार्थी आणि प्रामाणिक शिक्षक, ज्याला शिकवायची इच्छा आहे. आता मी तुम्हाला सांगतो, ज्या अशा काही शाळा आहेत ज्यांना शिक्षकांना काढून टाकले, अशा शिक्षकांना आपण घेऊयात आणि एक नवीन शाळा चालू करूयात.
बरोबर आहे.
आपण करायची.
कुठं
शाळेच्या पाटांगणात शाळा चालू करू.
हा होणार ना, जर का मुलांना शिकायची इच्छा असेल तर तो कुठेही शिकू शकतो.
कसं होईल? बरं बरं, धन्यवाद धन्यवाद, तुम्ही एवढा मोलाचा सल्ला दिला.
धन्यवाद.
ठीक आहे, आता तू शाळेत जाणार हा?
होय होय.
चला चला चला.
चला चला चला, धन्यवाद धन्यवाद.
काका, thank you.
हा. इकडे ये तू, इकडे ये. हो तुझा सर्वे होता होय.
नाही म्हणजे काय झालं माझं, सगळे सर्वे सर्वे करता सर्व सर्वच राहिलं. नाही, माझं चुकलं मान्य करतो.
ओय, बघा इकडे थांबलाय काय जाऊ.
ए, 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 ए.
सकाळ धरणं आम्ही इथं येतोय, चार खेपा झाले आमच्या.
हा.
होता कुठं तुम्ही?
मग काय तर?
अरे आधी दुसऱ्या शाळेत होतो, आता या शाळेकडे.
अरे अरे, आम्ही इथं तुमच्याकडे, तुम्ही हे नाही तर गावात.
हा
हे आहे का तुमचं कर्तव्य?
अरे असं
ओ, ओ. ओ बाई.
जरा शांत व्हा, नीट सांगा नेमकं तुम्हाला सांगायचंय काय, काय झालंय?
काय झालं?
अहो काय नाही झालं हो, आमचं सगळं व्यवस्थित चाललंय. आम्हाला कसला त्रास नाही, सगळं बघून शिकून मस्त सगळं सगळं आमचं आहे. तुम्ही काय बघू नका आमच्याकडं.
अहो दादा, कशाला टोमणे मारता?
हा,
जे काय ते थेट सांगा ना राव.
सगळं झालं पत्ताच नाही.
अहो थेट सांगायचं
ओ तुम्ही का बसा. तुम्हाला थेट ऐकायचंय? आता मी थेट सांगते.
हा
आमची पोरं ज्या शाळेत जात होती त्या शाळेची फी होती आधी 500 रुपये. आता त्या शाळेची फी झाली डायरेक्ट डबल 1000 रुपये.
हा. अहो, हजार नाही बाई, अहो 1097, 1100 झाले.
हा हा, होय होय.
मग?
आता मला सांगा हे कसं चालणार?
हा
सांगा मला हे कसं चालणार?
हा हा
हे चालणार नाही.
अजिबात
काय म्हणजे आता हे बघा, जे काय सांगायचंय, जे काय आपलं म्हणणं आहे, आम्ही नीट समजून सांगतो ना.
हा, सांगा लवकर.
हा, तुम्ही जावा आपलं घरी.
हा, ए काय घरी का जावा?
मी कसं घरी जाऊ?
कुणाला सांगणार?
नाही, याला सांगा, यांना जावायला सांगा.
अहो असं कसं मला घरी पाठवता तुम्ही?
हा हा
मी तिथं यायला पाहिजे, मी प्रिन्सिपलशी बोलायला पाहिजे, माझी तिथं मदत लागणार आहे तुम्हाला.
नाही नाही,
तिथं बाई माणूस पाहिजे.
हा.
बाई माणूस पाहिजे.
ए
बाई पाहिजे का माणूस पाहिजे? अहो, तुम्ही जा, तुमच्या घरातली कामं राहिले, तुम्ही जा, आम्ही बोलावतो.
मी जाऊ?
होय बाई. हा, तुम्ही जावा, आम्ही बघतो काय.
जा जा.
तुम्ही यांच्याबरोबर जाल?
हा, एकदम नीट, अजिबात नाही.
सगळं नीट सांगाल ना? यांच्या भरोश्यावर काय राहू नका बरं का. लय उन्हात पोरं आहे.
जातीने लक्ष द्या.
हा, दिसायला लागलं दिसायला.
त्या प्रिन्सिपलकडे जा,
हा
हा हा
त्यांना आपल्या दाराला मांडा. त्या बाई नाही तर काय तो सर असेल, समजा त्यांनी काय नाही ऐकलं, मला कॉल करा तिथं, मी लगेच येईल, कळलं?
हा. हो, या या.
चला चला चला. नमस्कार मॅडम, येऊ का?
या या. तुम्ही कोण? कोणाचे पालक आहात? पालक? तुला म्हटलं होतं आपण पालक दिसतोय, तू तर 7-8 लेकराचा बाप दिसतो. नाही मॅडम, आम्ही पालक नाही. अहो हे पालक आहे. आम्ही आहे ना सर्व शिक्षण अभियानाचे सदस्य होतो. अहो ती योजना आम्हीच राबवतो मॅडम.
बरोबर.
करू शकते?
नाही, त्याचं काय झालंय मॅडम, अहो तुमच्या शाळेची फी आधी 500 होती बरोबर, आता ती वाढून 1000 रुपये झाली, म्हणजे डायरेक्ट डबल.
हा.
हे असं कसं?
केली आहे, मग काय?
केली? अहो असं कसं केले? अहो, तुमच्या शाळेत गरीबाच्या पोरापासून श्रीमंताच्या पोरापर्यंत सगळे शिकतात.
हा.
अहो, मग ही वाढलेली फी गरीबाच्या खिशाला परवडणार आहे का?
हा.
अहो, शाळेचे खर्च वाढले, त्यात तासही वाढवलेत आणि शिक्षक पण वाढले, त्यामुळे आम्हाला भाग आहे फी वाढवणं.
अच्छा अच्छा. अहो पण गरीबाच्या लेकरांनी शिकायचं कसं?
हे बघा, गरिबांना जर परवडत नसेल ना तर त्यांनी शाळा सोडून द्यावी.
हा. हा?
हा?
बघा ना साहेब, काय
ए, सांगा यांना.
थांबा थांबा, मी बोलतो मॅडम.
काय.
अहो, महागाई पण किती आता.
नाही, हे बघा, मान्य आहे आम्हाला महागाई वाढली, पण म्हणून 500ची फी डायरेक्ट 1000वर.
हा.
हा
हा
हे 500चे 600 मान्य केले असते, डोक्याहून पाणी 700 रुपये, आपण 1000 रुपये.
हा बरोबर.
अहो गरीबाच्या खिशाला कात्रीच मारली ना तुम्ही.
हा.
तुम्ही त्यांच्या बाजूने विचार करा ना.
आणि हे बघा, तुमच्या खुर्चीत बसून हे असं बोलणं शोभत नाही बरं का तुम्हाला.
हा.
अहो शिक्षकच असं गरीब श्रीमंत भेदभाव करायला लागले तर कसा जाईल भारत पुढं?
बघा मॅडम, काहीतरी विचार करा यांच्या बाजूने. हा, मी काय म्हणतो, सगळ्या मुलांना आहे ना शिक्षणाचा अधिकार आहे. हा, त्यांना जर का तुम्ही शिक्षणापासून वंचित केलं तर ते गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळतील आणि असा समाज आपल्याला चालेल का? नाही चालेल.
मॅडम, आता मला सांगा, अहो आई वडिलांनंतर मुलांवर कोण संस्कार करत असेल तर ती म्हणजे शाळा.
बरोबर.
अहो ही मुलं शाळेत जाऊन यांचा आत्मविश्वास वाढतो, सामाजिक भान येतं यांना.
अहो ही मुलं म्हणजे फुलाच्या कळीसारखी असतात आणि त्यांना उमलण्याचं काम ही शाळा करत असते, तुम्ही करत असता. तुम्ही जर असं केलं तर आम्ही कुणाकडे बघायचं?
मॅडम, अहो तुम्हाला एक विनंती, अहो एवढे का 1000 रुपये फी आम्ही तुम्हाला देणार, पण थोडीफार वाढवून फी तुम्हाला देऊ शकतो, पण मुलांना शाळेतून काढू नका.
बघा मॅडम, गरीब आहेत पालक, पण तरी सुद्धा वाढून द्यायला तयार आहे. हे तुमचा विचार करताय ना, आता तुम्ही यांचा विचार करा.
सॉरी, माझंच चुकलं, तुमचं बरोबर आहे. धन्यवाद, तुम्ही माझे डोळे उघडले. प्रत्येक मुलाला शिक्षणाचा अधिकार हवाच आणि विद्यार्थी आहेत म्हणून तर शाळा आहे ना.
बरोबर.
तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मुलांना शाळेतून कुणीच काढणार नाही.
चालतंय, धन्यवाद.
चला, धन्यवाद धन्यवाद मॅडम, धन्यवाद बाबूराव बाबूराव.
धन्यवाद बाबूराव.
अरे आमचं कशाला धन्यवाद?
आम्हाला झालं.
अरे आमचं तर हे काम आहे, कर्तव्य आहे, सगळ्यांनी शिकायला पाहिजे. चला.
चला चला.
ए, गप.
ए, थांब, थांब ना. काय चाललंय तुमचं इथं? दिवसभर खेळताय, अभ्यास बिभ्यास आहे का नाही?
अहो दिवसभर खेळायचं नाही तर काय रात्री खेळायचं काय? एकतर इथं रोजच्या अभ्यासाला आम्हाला कंटाळा आलाय. व्हा घरी तुम्ही.
हो काका, एक दिवस खेळू द्या की आम्हाला. आम्हाला तर असं वाटतं शाळा अभ्यास सगळं सोडून द्या आणि नुसतं खेळत बसावं.
होय बघ काका, शाळेत जाऊन लय कंटाळा येतो बघा. गणिताचा तास झाला की इतिहासाचा, इतिहासाचा झाला की मराठीचा, मराठीचा झाला की हिंदीचा, हिंदीचा झाला की अर्थशास्त्राचा.
ए, गप.
एकच म्हणायचं मला, मला लय कंटाळा आलाय शाळेत जायचा.
आहा. आपल्या शाळेत, आपल्या गावात अशी शाळा नाही
कशी रे?
की म्हणजे ती फक्त अभ्यास शिकवत नाही, शाळेत जायचं, खेळायचं, दंगा करायचा.
अशी शाळा पाहिजे ना, जिथं आहे ना अभ्यासच नको, अशी शाळा पाहिजे का तुम्हाला?
हा हा
पाहिजे पाहिजे अशी शाळा. हा, म्हणताय काय म्हणताय, चालतंय चालतंय. काय करू मी, काय करतो आता, तुम्ही आहे ना शाळेतच जाऊ नका. उगाच आई वडिलांचे पैसे कशाला खर्च करता रे तुम्ही? ते राब राब राबतात, कष्ट करतात, एवढं ते काय मोठं करतात, काय मोठं करत नाही का नाही? अरे तुम्हाला काय लहानाचं मोठं करायचं हे काय त्यांचं काम आहे का? बरोबर आहे का नाही? चुकीचं वागतात ते. हा, तुम्ही काय करा आता, घरी जा, मस्तपैकी दंगामस्ती करा. मी तुमचं शाळेतून नाव कमी करतो, तुमच्या आई वडिलांना सांगतो यांना दिवसभर खेळू द्या, खाऊ द्या, पिऊ द्या, चालतंय का? माझी फक्त एक अट आहे, आता तुम्ही लहान आहात, लहानाचे मोठे झालात, लग्न झाला की तुम्हाला मुलं बाळं झाली तर त्यांना पण तुम्ही शाळेत पाठवू नका, चालतंय का?
अजून काय? हा? शाळेत पाठवू नका. अहो काका, काय बोलताय? त्यांना शाळेत नाही पाठवलं तर त्यांना दुनिया कळणार कशी? ते हुशार कसे होणार आणि
हा.
बरं,
त्यांना संस्कार कसे येणार?
अहो त्यांना चांगलं काय वाईट
असं म्हणतोय.
अहो काका, आणि त्यांना ते मराठीतल्या कवींच्या कविता, एक गणितातली सूत्र, आपल्या भारताचा इतिहास, भारताचा भूगोल, ते अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, अहो त्यांना काहीच तर कळणार नाही की.
काय काय कळायला पाहिजे.
काका, आम्हाला तुमची अट मान्य नाही बघा.
होय,
नाही बाबा, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात.
नाही,
तुम्ही एकदम चुकीचं बोललाय.
हा.
एकदम चुकीचं.
मी चुकीचं बोलतोय आणि तुम्ही जे करताय ते चुकीचं नाही का? हा, आई वडील राब राब राबतात, कष्ट करतात आणि तुम्ही शाळेत येऊन दंगमस्ती करता. अभ्यासाकडे लक्ष नाही तुमचं. अभ्यासाकडे लक्ष ठेवायला पाहिजे. जिथं आई वडील आज आहेत तिथेच तुम्ही पण असणार आहात उद्या जाऊन. त्यामुळे अभ्यास करा. चांगलं अभ्यास केला, शिक्षण घेतलं तर तुम्ही प्रगतशील होईल, तुम्ही तुमच्या गरजा भागू शकाल. आज तुम्ही आजूबाजूला बघतात की नाही का, त्याच्याकडे कपडा लत्ता चांगला आहे, त्याच्याकडे फोन आहे, त्याच्याकडे गाडी आहे, ते कशामुळे येते? शिक्षणामुळेच. शिक्षण जर का घेतलं तर हातात पैसा मिळेल तुम्हाला.
एकदम बरोबर आहे पोरांनो. अरे शिक्षण हा विकासाचा मजबूत पाया आहे आणि तुम्ही जर शिकलाच नाही तर विकास कसा होईल तुमचा?
हा
येत आहे का लक्षात? जर तुम्हाला जगात किंमत हवी असेल तर शिकायलाच पाहिजे.
हा, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिक्षण हे घेतलाच पाहिजे.
होय काका, आम्हाला तुमचं पटलंय.
पटलं का?
आम्ही शाळेत जाणार आणि आम्ही खूप शिक्षण करणार आणि आम्ही अभ्यास पण करणार.
बरं. हा,
हा, पटलं ना तुम्हाला? म्हणूनच म्हणते मित्रांनो, शिकाल तरच टिकाल,
काल तरच टिकाल, शिकाल तरच टिकाल, शिकाल.
शिकाल तरच टिकाल, शिकाल तरच टिकाल, शिकाल तरच टिकाल, शिकाल तरच टिकाल.
शिकाल तरच टिकाल, तरच टिकाल, तरच टिकाल.
अरे ऐका ऐका हो जन हो सारे,
ऐका ऐका हो जन हो सारे,
शिक्षणाचे आले वारे,
शिक्षणाचे आले वारे,
शिकवू आपण गावाला,
शिकवू आपण गावाला,
अरे शिकवू आपण सर्वांना,
शिकवू आपण सर्वांना.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला देवकी नंदन गोपाला.